नमस्कार शेतकरी बंधूंनो, सांगण्यास खूप आनंद होत आहे की गेल्या 3 वर्षापासून महाराष्ट्र राज्य व राज्याबाहेरील जवळजवळ 2 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं फायटो हार्मोन्स बायो सायन्स या कंपनीचे फायटोजेल, सुपर ऍक्टिव्ह, फायटोग्रो 76, मेक एक्स्ट्रा, एन ऑक्सिप्लस अशी दर्जेदार उत्पादनं तुम्ही सर्वांनी एकदम उत्साहाने आपल्या शेतावर वापरून त्यांचे जे काही चांगले रिझल्ट आले ते अभिप्राय तुम्ही आमच्या कंपनीपर्यंत पाठवल्याबद्दल तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या समाधानासाठी येत्या 8 फेब्रुवारी 2025 रोजी ठीक सकाळी 9 ते 5 या वेळेत चंद्रसखा सांस्कृतिक भवन, लोणी पिंपरी निर्मळ रस्ता, लोणी, तालुका राहता या ठिकाणी भव्य कृषी प्रदर्शन आयोजित केलेलं असून या प्रदर्शनात प्रमुख आकर्षण म्हणजे डाळिंब रत्न डॉक्टर बी. टी. गोरे सर यांचं मार्गदर्शन आहे. तसेच शेतकऱ्यांना आपल्या कंपनीच्या दर्जेदार उत्पादनाबद्दल माहितीसाठी शेतकरी मित्रांनी या फायटो हार्मोन्स बायो सायन्स या कंपनीच्या दालनाला भेट देऊन आपल्या समस्यांचं निराकरण करावं ही नम्र विनंती. निमंत्रक phyto hormones bio science company व कंपनी प्रतिनिधी.